वाडीकर, मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे व सरकारी दवाखान्यात मी अ, वैद्य आहे, कार्यरत आहे. अ, मा ढेले सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज इथं धडक मोहीम केलेली आहे. आम्हाला असं माहिती करण्यात आली का इथं अवैध गर्भपात होतात असं या इथं त्या क्लिनिकमध्ये. मग आम्ही आमचं पथक व पोलिसांचं पथक आम्ही मिळून इथं जेव्हा धडक मोहीम केली तर इथं आम्हाला पेशंट भेटला. म्हणजे पेशंटवर गर्भपात चालू होता आणि पेशंट कळामध्ये होता, तडफडत होता, तिच्या अंगावर रक्तस्राव चालू होता, पेशंटला खूप खोकला होता, ताप होता. मग आम्ही तिचे रिपोर्ट तपासले मी, तर रिपोर्ट म्हणजे ती अ, जवळजवळ साडेतीन ते चार महिने गरोदर होती. त्या तिला विचारलं तर तिला पहिले एक मुलगी आहे दोन वर्षाची. मग तिला अ, मी आम्ही घटनास्थळी आम्ही च- हे बघितलं, निरीक्षण केलं तर ते ॲबॉर्शनच्या खूप प्रमाणात तिथं गोळ्या सापडल्या. पेशंटला त्या काही गोळ्या वापरल्या होत्या, त्या पेशंटच्या बकेटात होत्या. पेशंटला जे रक्तस्राव झालं होतं ते रक्ताच्या गाठी होत्या बक- बकेटात. आणि असं ते सलाईन जे होतं त्याच्यामध्ये इंजेक्शन होतं ते पिटोसिन नावाचं, जे पेशंटला कळा येऊन तिला ॲबॉर्शन प्रोसेस चालू होती. जे की हे फक्त एक साधं एक नॅचरोपॅथी डॉक्टरचं क्लिनिक आहे आणि इथं हे सगळं ॲबॉर्शन प्रोसेस चालू होती. पर्सन तर क्वालिफि क्वालिफाईड नाही, पण प्लेस तर नाहीच क्वालिफाईड, सेंटर रजिस्टर नाही आणि त्यांना अशी परवानगी नाहीच. आणि परवानगी ते सोडून त्यांनी गर्भपात, इलिगल गर्भपात करताय. म्हणजे बारा आठवड्याच्या वर जे आहे, जिथं आपण शंका येते आपल्याला की मुलगी आहे म्हणून गर्भपात होतो, तर त्या अनुषंगाने कार्य चालू आहे असं पूर्ण शंका येत आहे. तर हे खूप मोठं काहीतरी इथं खूप दिवसापासून चालू आहे असं नाही, कारण डॉक्टरांच्या सोबत बोलल्यानंतर डॉक्टर खूप कॉन्फिडन्सली सांगत होते की ह्याचं गर्भपात आता होईल वगैरे, यांना असं असं कळ्याचे औषध दिलेले आहेत मी, त्यांनी सांगितले. तर अ, हे सगळं ढेले सरांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम झालेली आहे व त्यांना अ, आणि आमचे एम एस सर आता आलेले आहेत, दोडके सर, त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून हे आता उघड केलेलं आहे. आता याच्यामध्ये अ, त्यांनी अवैध गर्भपात पी सी पी डी अंतर्गत इलिगल म्हणजे एक्स डी करून झालेला अबॉर्शन दिसतोय, तर याचा पूर्ण तपास होणं खूप आवश्यक आहे पोलीस पथकाकडून. आणि सगळं व्यवस्थित तपास झाला तर खूप महिलांचे जीव वाचतील इथून पुढे, ज्यांना पहिली मुलगी आहे आणि ज्यांचे जीव आता असं काही प्रेशरमुळे, सामाजिक प्रेशरमुळे धोक्यात चालले आहे. तर मला वाटतं आम्ही त्या पेशंटला सरकारी दवाखान्यात हलवलं आहे व तिथं तिची पूर्ण ट्रीटमेंट चालू केलेली आहे आम्ही.
प्रकृती
तिचं अ, प्रकृती आता सध्या बरी आहे, पण तिचं अजूनही ॲबॉर्शन झालेलं नाही आहे. आम्ही अ, तिचा पण तिचं पिशवीचं तोंड उघडलेलं आहे, तिचं प्रोसेस वगैरे चालू आहे त्या ॲबॉर्शनची. तिच्यासाठी रक्ताची सोय वगैरे सगळं करायला सांगितलेली आहे. तिथं डॉक्टर थांबून आहेत तिच्यासाठी व पुढचे उपचार चालू आहे.
मी पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, उदगीर ग्रामीण. यामध्ये आम्हाला आमचे वरिष्ठ अधिकारी ॲडिशनल एस पी साहेब श्री देवरे साहेब यांच्याकडनं माहिती मिळाली होती की बनशेळकी रोड या ठिकाणी एक अ, बोगस डॉक्टर आहे, तो अबोर्शन वगैरे करत आहे. त्या संदर्भामध्ये लगेच अ, वैद्यकीय अधिकारी यांनाही आदेश भेटला होता वरिष्ठ कार्यालयाकडून. त्याप्रमाणे टीम सक्रिय झाली. उदगीर शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री अभिषेक शिंदे साहेब, आमची टीम, डी बी पथक हे असं जाऊन त्या बनशेळकी रोडच्या चाचा चौक या हॉटेलजवळ अ, जे अवैध व्यवसाय चालू होता बोगस डॉक्टराचा, ते शिताफीने जाऊन अ, चालू असतानाच पकडला गेला. त्याच्यामुळे ते आरोपी ताब्यात आम्ही घेतलेला आहे. जे विक्टीम जे आहे, जी पीडित जे आहे, तिच्यावर उपचार चालू आहेत सरकारी दवाखान्यामध्ये आणि अ, जे कोणी संशयित आहेत त्यांच्यावरती आमचा तपास चालू आहे. इतर कोणी वैद्यकीय अधिकारी किंवा इतर इसम यामध्ये अ, निष्पन्न होतात का हे तपासामध्ये आम्ही अ, करत आहोत.
गुन्हा काय दाखल झाला?
अ, गुन्हा याच्यामध्ये एन बी टी कायद्याअंतर्गत आणि I P सीचे कलम यानुसार यामध्ये गुन्हा दाखल होईल. अबोर्शनचे कलम आहेत, बोगस डॉक्टरचे कलम याप्रमाणे याच्यामध्ये दाखल होतील.